नटरंगी तेवढं तिकडं मध्ये जावा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, वाहून गेले. अशा ठिकाणी मीडिया पण गेली आणि लोकप्रतिनिधी पण गेले. वस्तुस्थिती अशी आहे की आमच्या या भागात, आमच्या आज या परिसरामध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी कुठेही भाद्यामध्ये जरी गेलो तरी अशा परिस्थितीचं सोयाबीन पेरल्याचं पीक.
आमचं दुःख आमच्या रानावर येऊन पहा, आमचा पंचनामा करा आणि कमीत कमी आम्हाला असे अनुदान म्हणून, सानुग्रह अनुदान म्हणून तरी आम्हाला हेक्टरी 25,000 रुपयाची नुकसान भरपाई आम्हा शेतकऱ्यांना भादा आणि भादा परिसरातल्या द्यावी, ही आम्ही सर्वजण मिळून विनंती करत आहोत. हेक्टरी 25,000 मागं बरं. आणि आमचं कोणत्या कारणाला ते ह्याच्यात अनुदान पंचनामा नाही काहीच नाही. आणि तावरजाला जाणारा मूळ सोर्स आपल्या इकडे जातो सर, आपल्या गावात म्हणजे वॉटर सोर्स.
अतिवृष्टी सततच्या पावसामध्ये सतत 5 दिवस पाणी पाऊस पडला.
पॅरामीटर बघितलं तर डॉक्युमेंट होणार नाही, पण पीक बघितलं सर तर नक्की नुकसान झालं. तुम्ही स्वतः येऊन एक आमची विनंती, तुम्ही एक व्हिजिट द्या, त्यानंतर गेला.
लक्ष देत असते आम्हाला काय म्हणतो.
साहेबांनी नाही परिस्थिती बघितलं साहेब, मग तुमच्या लक्षात येईल.
कसं आहे माहिती का, आता आता पुढच्या वर्षीपासून आहे ना, प्रत्येक ग्रामपंचायत ते ड्रेनेज बसणार. त्यामुळे ग्रामपंचायत गॅस होणार, त्यामुळे पुढच्या वर्षीपासून काहीच काळजी करू नका.
या वर्षी खूप म्हणजे नुकसान झालं, खूप मोठे नुकसान.
काय शेतमालाची पाहणी
आणि आम्ही तुम्हाला सहकार्य केले, 3 किलोमीटर जाऊन एक पीक पाहिजे केली आमच्या क्षेत्रापासून, म्हणजे याच्यावर डिस्टर्ब झालं.
फोटो दाखवा.
एक पीक पाण्यात व्हायला लागले.
3 किलोमीटर आमचं एरिया आज झालं नाही.
आज सकाळी झालं नाही, आज सकाळी झालं. तुम्ही ना ते सेटिंग
आणि आमचं फक्त आमची
भाज्याची पदार्थ 7 किलो.
हो की ती तशीच केली साहेब,
आधी आम्ही 4-4 किलोमीटर लांब. आम्ही गाव लेवलवर समिती तयार केली, शेतकऱ्यांची मोफत तयार करून दिलं सगळेजण.
100 एक जण सर केलं
शेतापेक्षा 2-2.5 किलोमीटर अंतरावर.
नाही, पण हे मग तुम्ही सहकार्य आम्हाला केलं पाहिजे.
हे सहकार्य पाहिजे.
औसा तहसीलदार यांना.
आम्ही भादा तालुका औसा येथून सर्व शेतकरी मिळून आज तहसील कार्यालय औसा येथे आलो.
भादा आणि भादा महसूल मंडळात पाऊस, सततचा पाऊस 14 ऑगस्टपासून पडतोय. पिकाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सर्व खरीप हंगाम कोलमडून गेला आहे. परंतु शासनाने जाचक अटी लावून पावसाच्या पॅरामीटरचं कारण सांगून आमचं महसूल मंडळ आणि विशेषतः आमचं गाव पूर्णपणे या नुकसानीतून वगळलेलं आहे. त्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना 500पेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या सहीचं निवेदन किंवा आमच्या मंडळाच्या पिकाची पाहणी करा, पंचनामे करा आणि आम्हाला मदत द्या. हेक्टरी 25,000 रुपयाची आम्ही मागणी या निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. जर पॅरामीटरच हा नियम असेल तर आम्ही शासनाला सहकार्य करतो. शासनानं पण 2008ला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानाच्या माध्यमातून मदत केली होती, तशीच मदत आज आमच्या पिकाचा पंचनामा करून आमच्या नुकसान झालेल्या पिकाला एक सानुग्रह अनुदान म्हणून आमच्या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. या मागणीसह आज आम्ही माननीय पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब, माननीय कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे आणि जिल्हाधिकारी मॅडम या सर्वांना माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून आज निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांना विनंती केली आहे की उद्या 17 सप्टेंबरला माननीय पालकमंत्री इथं आहेत, त्या माध्यमातून त्यांना कळवून आता त्वरित प्रशासनाला, कृषी विभागाला आदेश करावेत आणि आमच्या पिकांची पाहणी करावी.